कृष्णा नदीच्या पात्रात शेरी नाल्याचं पाणी मिसळून प्रदूषण होतं ते रोखण्यासाठी नवीन प्रस्तावित मलशुद्धीकरण प्रकल्पास तातडीने मान्यता द्यावी अशी मागणी आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आज केले नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू झालंय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेरी नाल्यामुळे होणारे कृष्णा नदीचे प्रदूषण या विषयाकडे आमदार गाडगिळ यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली शेरी नाल्यामुळे होणारे कृष्णाचं प्रदूषण रोखण्यासाठी नवीन मलशुद्धीकरण प्रस्तावास तातडीने प्रशासकीय मंजुरी द्यावी अशी मागणी केली या प्रस्तावाबरोबरच सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील तसेच सांगली विधानसभा मतदारसंघातील काही प्रलंबित विषय आणि प्रस्तावाबाबत आमदार गाडगिळ यांनी नामदार फडणवीस यांच्याशी चर्चा केली मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व मागण्यांबाबत शासन तातडीने सकारात्मक कारवाई करेल असं आश्वासन आमदार गाडगिळ यांना दिलं शेरी नाल्यामुळे कृष्णा नदीचं होत असलेलं प्रदूषण रोखण्यासाठी शासनानं त्वरित कारवाई करावी नदी प्रदूषणात जबाबदार असणारे घटक शोधून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आमदार गाडगिळ यांनी केली आमदार गाडगिळ यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की कृष्णा नदीत शेरी नाल्याचं पाणी मिसळून प्रदूषण होत ते रोखण्यासाठी धुळगाव योजना पूर्वी राबवण्यात आली या योजनेतून शेरी नाल्यातील दूषित पाणी उचलून ते शुद्ध करून धुळगाव परिसरात शेतीला दिलं जातं परंतु पावसाळ्यात किंवा जेव्हा पाण्याची जे गरज नसते तेव्हा या पाण्याला फारशी मागणी नसते त्यावेळी हे अशुद्ध पाणी कृष्णा नदीच्या पात्रात मिसळून नदीचं पाणी प्रदूषित होत यासाठी शेरी नाल्यातील अशुद्ध पाणी शुद्ध करण्यासाठी विशेष मलशुद्धीकरण प्रकल्प राबवण्यात येणार आहे त्यासाठीचा त्र्याण्णव कोटी एकावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव तयार करून शासनात सादर करण्यात आलाय त्या प्रस्तावास तातडीने प्रशासकीय मंजुरी आवश्यक आहे मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रस्तावाच्या मंजुरीबाबत तातडीने कारवाई करू असे आमदार गाडगिळ यांना सांगितलं आहे अंतिम विकास योजना नकाशा अधिसूचनेतील निर्णयाचे एसएमओ व एपीचे दोन्ही नकाशे मंजूर करणं यासह अन्य महत्वाच्या स्तरावरील काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या प्रस्तावांना मंजुरी मिळावी अशीही मागणी आमदार गाडगिळ यांनी केली मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे सर्व विषय तातडीने मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं